नमस्कार, मी गणेश मानकर, इन्फिनिटी अकॅडमीच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. राज्य उत्पादन शुल्क भरती दोन हजार पंचवीस जवळपास दोनशे एकोणावीस पद रिक्त आहेत, तर याची जाहिरात कधी येऊ शकते, तसेच कोणकोणते पद किती प्रमाणात रिक्त आहेत, तर याची आर टी आय मार्फत माहिती विचारण्यात आली होती आणि ती माहिती समोर आलेली आहे, तर तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आलेलं हे आर टी आयचं उत्तर आहे. बघा, इथं हा संपूर्ण आर टी आय आहे आणि याचं हे उत्तर आलेलं आहे, किती पद रिक्त आहेत तर ते आपण पाहणार आहोत. बघा, आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे कार्यालय, सहा मार्च दोन हजार पंचवीस. केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत माहिती देण्याबाबत तर हा माहिती विचारण्यात आलेली होती. बघा, उपरोक्त विषयांच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की आपला संदर्भीय क्रमांक एक वरील अधिकार अर्ज संदर्भीय क्रमांक दोन अन्वये कार्यालयास चौदा दोन दोन हजार पंचवीस सादर झालेला आहे, तर ते म्हटलेलं आहे. उपरोक्त अर्जामधील आपण राज्य उत्पादन शुल्क विभागातील वरिष्ठ लिपिक, टिप्पणी सहाय्यक लेखपाल, लिपिक टंकलेखन, जवान संवर्गातील रिक्त जागेची सद्यस्थिती माहिती मिळवण्याबाबत विनंती केलेली आहे. त्या अनुषंगाने आपणास खालीलप्रमाणे माहिती उपलब्ध करून देण्यात येत आहे. खालील माहिती आपल्याला उपलब्ध होत आहे. बघा, पहिलं जे पद आहे ते आहे वरिष्ठ लिपिक किंवा टिप्पणी सहाय्यक किंवा लेखापाल, तर याच्या जवळपास आठ जागा रिक्त आहेत. किती? आठ जागा त्यांच्या विभागात रिक्त आहेत. पुढे लिपिक टंकलेखक याच्या जवळपास एकशे छत्तीस जागा रिक्त आहेत, ते सगळ्यात जास्त याच्याच जागा आपल्याला पाहायला मिळतात. पुढे जवान संवर्गातील किती जागा रिक्त आहेत? बावन्न. आणि जवान वाहन चालक याच्या तेवीस जागा रिक्त आहेत. किती? तेवीस जागा ज्या आहेत तर ते रिक्त आहेत. जवळपास अशा या दोनशे प्लस जागा ज्या आहेत तर त्या आपल्याला पाहायला मिळतात. बघा, आठ, एकशे छत्तीस, त्यानंतर बावन्न आणि तेवीस एवढ्या जागा ज्या आहेत तर त्या आपल्याला इथं बघायला मिळतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्ही देखील सरळ सेवेची तयारी करत असाल तर सरळ सेवे भरतीसाठी आपली ऑल इन वन बॅच आहे, या बॅचला देखील तुम्ही जॉईन करू शकतात. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.